पीक विमा योजनेतील गैरप्रकार रोखण्यासाठी एक रुपयात विम्याची योजना बंद करत सरकारने लागू केलेल्या नव्या योजनेकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली आहे. पीक विमा उतरवणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या गेल्या वर्षाच्या तुलनेत पन्नास टक्क्यांनी घटली आहे. त्यामुळे राज्य आणि केंद्र सरकारची मोठी आर्थिक बचत होणार आहे. या योजनेला दोन आठवड्यांची मुदतवाढ देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलाय. शेतकऱ्यांकडून पीक विम्याला अल्प प्रतिसाद का मिळालाय हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर सुरुवातीला आपण अल्प प्रतिसादाची कारणे काय आहेत ते पाहूयात. राज्यात गेली दोन वर्ष एक रुपयात पीक विमा योजना राबवण्यात आली होती. या योजनेत मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी बनावट दस्तावेज सादर करून विमा उतरवला होता. त्यामुळे पीक विम्याच्या हप्त्यापोटी राज्य आणि केंद्र सरकारवर नऊ हजार कोटींचा आर्थिक बोजा पडला होता. या योजनेत सरकारचीच फसवणूक झाल्याचं उघडकीस आल्यानंतर राज्य सरकारने ही योजना बंद करत शेतकऱ्यांवर आर्थिक दायित्व टाकणारी आणि पीक कापणी प्रयोगाच्या आधारे नुकसान भरपाई देणारी नवी योजना यंदाच्या खरीप हंगामापासून लागू केली. पीक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच Farmer ID बंधनकारक करण्यात आला असून हा क्रमांक आधार ओळखपत्राशी जोडण्यात आला आहे. त्यामुळे एका शेतकऱ्याची कुठे आणि किती शेत जमीन आहे याची माहिती शेतकरी ओळखपत्र क्रमांकाच्या माध्यमातून लगेच मिळते. तसेच शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी विमा संरक्षित रकमेच्या दोन टक्के, रब्बी हंगामासाठी एक पॉईंट पाच टक्के आणि दोन्ही हंगामातील नगदी पिकांसाठी विमा संरक्षित रकमेच्या पाच टक्के एवढा हप्ता भरावा लागणार आहे. या सुधारित योजनेमुळे पीक विमा योजनेतील गैरप्रकारला आळा बसल्यामुळे यंदाच्या खरीप हंगामात पीक विमा काढणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर घटली आहे. तर ही सुधारित पीक विमा योजना काय आहे ते बघूया. पीक विमा काढण्यासाठी एकतीस जुलैपर्यंत मुदत होती. प्राप्त माहितीनुसार जिल्ह्यातील केवळ पन्नास टक्के शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेत सहभाग नोंदवलाय. गुरुवारपर्यंत जिल्ह्यातील दोन लाख छत्तीस हजार चारशे सदोतीस शेतकऱ्यांनी पाच लाख एक्केचाळीस हजार त्रेचाळीस पीक विमा अर्ज दाखल केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. गंगापूर तालुक्यामध्ये अर्ज करण्याची अंतिम मुदत एकतीस जुलैपर्यंत, तर पस्तीस हजार सहाशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांनी त्र्याहत्तर हजार तीनशे नऊ अर्ज भरले होते. त्यामध्ये त्रेचाळीस हजार आठशे बासष्ट पॉईंट चार हेक्टर क्षेत्र संरक्षित केलं आहे. एक रुपयात पीक विमा योजना बंद करून राज्य शासनाने खरीप हंगाम दोन हजार पंचवीस साठी सुधारित पीक विमा योजना लागू केली आहे. तर त्याचं अजून एक कारण आहे, ते म्हणजे बोगस विमाधारकांना यावेळेस वाव मिळाला नाही. एक रुपयात पीक विमा योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळाला होता, पण त्या योजनेत गैरप्रकारांचीही पेव फुटले होते. बोगस शेतकऱ्यांच्या नावाने विमा काढणे, शासकीय जमिनी, पडीक जमिनी, गायरानांच्या जमिनीवर विमा काढणे असे प्रकार वाढीस लागले होते. गेल्या वर्षी कांद्याचे पावणे दोन लाख हेक्टर बोगस क्षेत्र दाखवून शेकडो गावांमध्ये खोटे विमा अर्ज भरण्यात आले होते. शेतात केवळ गवत असताना तब्बल एक हजार कोटी रुपयांहून अधिकचे कांदा पीक विमा संरक्षित केले होते. असे गैरप्रकार रोखण्यासाठी यंदा उपग्रह सर्वेक्षण, ग्रिस्टॉकचा डेटा आणि इतर तांत्रिक सुधारणा करण्यात आल्यामुळे बोगस विमाधारकांना फारसा वाव राहिला नाही.
आणि बोगस विमाधारक आढळल्यानंतर त्यांना पाच वर्ष काळ्या यादीत टाकण्यात येणार होतं. बोगस विमा उतरवल्याचं आढळून आल्यास त्यांना संबंधित खातेदाराचा आधार क्रमांक पाच वर्षाच्या काळ्या यादीत टाकून त्याला पाच वर्ष कोणत्याही प्रकारे योजनेचा लाभ घेता येणार नव्हता, असं राज्य शासनाने स्पष्ट केलं होतं. राज्य सरकारच्या चोवीस जून दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयात त्यामध्ये नमूद करण्यात आलं होतं. एकूणच काय तर मागील वर्षाच्या तुलनेत यंदा पीक विमा योजनेला शेतकऱ्यांचा प्रतिसाद खूपच कमी पाहायला मिळालाय. पोर्टल सेवा, आधार आणि सी एस सी मधील व्यत्ययामुळे शेतकऱ्यांना वेळेत सहभागी होता आलं नाही. त्यामुळे आता अर्जाची मुदत सरकारकडनं वाढवण्यात आली आहे. खरीप हंगामासाठी पीक विमा भरण्याची तारीख एक ऑगस्ट रोजी निघालेल्या शासनाच्या आदेशानुसार वाढवण्यात आली आहे. आता शेतकरी चौदा ऑगस्ट पर्यंत खरीप पीक विम्यासाठी अर्ज करू शकतात. सरकारने वाढवलेल्या या मुदतीचा शेतकऱ्यांना किती फायदा होईल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.